CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
इंद्रजीत कोळेकर यांचा गावोगावी होम टू होम प्रचार, घड्याळ चिन्हाला मत देण्याचे आवाहन. इंग्रजी परिसरासह संपूर्ण तालुक्यात इंद्रजीत कोळेकर यांचा होम टू होम प्रचार जोरात सुरू असून गावोगावी नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. जिल्हा परिषद निवडणुकीसाठी उमेदवार असलेले इंद्रजीत कोळेकर हे आरेवाडी येथील बिरोबा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष माननीय काशीद तात्या कोळेकर यांचे चिरंजीव असून सामाजिक कार्याचा वारसा पुढे नेणारे नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिले जात आहे. इंद्रजीत कोळेकर हे जिल्हा परिषद सदस्य पदासाठी निवडणूक रिंगणात उतरले असून त्यांचे निवडणूक चिन्ह घड्याळ आहे. प्रचारादरम्यान नागरिकांना घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून मोठ्या संख्येने मतदान करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. तरुण, तडफदार, गोरगरिबांचा कैवारी आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी सातत्याने उभे राहणारे नेतृत्व म्हणून इंद्रजीत कोळेकर यांची ओळख आहे. गोरगरिबांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणाऱ्या या तरुण नेतृत्वाला प्रचंड बहुमताने विजयी करा, असे आवाहन प्रचारादरम्यान करण्यात येत आहे. एकंदरीत परिसरात घड्याळ चिन्हाबाबत सकारात्मक वातावरण निर्माण झाले असून जनतेचा कल इंद्रजीत कोळेकर यांच्याकडे झुकलेला दिसून येत आहे. CK Marathi news, मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठे महांकाळ, सांगली.
नांगोळे या ठिकाणी सर्व नांगोळा गावातील तरुण मंडळी, सर्व भागातील मंडळी इथं गोळा केलेले आहेत आणि ह्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी सर्वांनी आम्ही आज हनुमान मंदिरामध्ये येऊन ग्रामदैवत, नांगोळ्या गावाचं ग्रामदैवत असणारं हनुमान मंदिर इथं नारळ फोडून आम्ही आज प्रचाराचा इथं शुभारंभ केलेला आहे. आज इथं आपल्या इंद्रजीत काशीलिंग कोळेकर यांचं जर चिन्ह बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या मार्फत आहेत आणि आमचे नेते चिन्ह आमचं घड्याळ हे चिन्ह असून आज आमच्या ह्या पॅनेलमध्ये सर्व युती म्हणून आम्ही पॅनेल लढवतोय.
चिन्ह काय आहे?
त्यामध्ये आमचे घोरपडे सरकार आहेत, संजय काका पाटील माजी खासदार हे आहेत, गिड्डे साहेब आहेत, कारखान्याच्या चेअरमन अनिता वहिनी आणि शेठ, हे सर्वजण मिळून आम्ही सर्व जनतेच्या प्रश्नासाठी सामान्य
शेठ म्हणजे कोण? शेठ म्हणजे कोण?
गोपीचंद पडळकर साहेब, ह्या सर्वांनी मिळून आम्ही एक महायुती केलेली आहे आणि ह्या महायुतीच्या माध्यमातून आज आम्ही नांगोळा गावामध्ये या हनुमान मंदिरामध्ये प्रचाराचा शुभारंभ करतोय. तरी नांगोळा गावातील सर्व वडीलधारी मंडळी असतील, तरुण मित्र मंडळी असतील, बंधू भगिनी असतील, त्या सर्वांना एक विनंती आहे की सर्वांनी मिळून आपण एक कर्तृत्ववान एक यंग मुलगा आपण आज याच्यामध्ये कामामध्ये जो येतोय त्या सर्वांनी पाठिंबा देऊन त्याला मोठ्या बहुसंख्येनं मोठ्या प्रचंड मताधिक्यानं त्यांना विजयी करावं. आणि दोन गण आहेत पंचायत समितीचे आणि एक जिल्हा परिषद, हे तिन्ही उमेदवार एकाच वेळी एकाही बाजूला न जाता तिन्हीला एका वेळी मतदान करून ही निवडून आणावं, हीच नांगोळी ग्रामस्थांना माझी आरेवाडी ग्रामस्थांमार्फत आणि बिरोबामार्फत एक विनंती आहे.
सर, तुम्ही काय सांगाल?
आज नांगोळे गावचे सुपुत्र आहेत, नांगोळे गावामधील आहेत, त्यांना आपण त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काय सांगाल?
आम्ही आमच्या गावाच्या वतीनं पूर्ण ताकदीनिशी इंद्रजीत आबा कोळेकर यांना पूर्ण ताकदीनं मतदान करून त्यांना विजयी करण्याचा प्रयत्न करतो.
चिन्ह काय आहे?
त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचं घड्याळ या चिन्हावर मतदान करून आमच्या गावानं सुद्धा त्यांना चांगलं सहकार्य करावं ही विनंती ग्रामस्थांना करतो.
भागातील अनेक नागरिक इथं आहेत. दादा, तुम्ही काय सांगाल? चेअरमन साहेब.
माईकवर नाही बोलायचं.
आता या ठिकाणी नांगोळे गावामध्ये कुची जिल्हा परिषद गटाचे उमेदवार माननीय इंद्रजीत आबा या ठिकाणी हनुमान मंदिरामध्ये नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे.
हो आबा.
सर्व नांगोळेकर आपणाला चांगल्या प्रकारे साथ देतील असं मी यांना आश्वासन देतो. आणि ही महायुती आहे, या युतीतील सर्व आपले नेते मंडळी आम्हा सर्वांना मार्गदर्शन करणार आहेत. त्याबरोबर आम्ही चांगल्या प्रकारे कष्ट करून या घड्याळ चिन्हाला विजयी करण्याचा प्रयत्न करीत आहोत, एवढं मी सांगतो.
आता तालुक्याचा आराखडा जे असणार आहे, तालुक्याची पूर्ण माहिती असणारे आपल्या सोबत आहेत, यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काय सांगाल तुम्ही?
कुची पंचायत समिती, कुची गट, जिल्हा परिषद गट यातून दोन उमेदवार आहेत. एक नंबरला आहे घड्याळ काशीलिंग तात्यांचा मुलगा इंद्रजीत आबा कोळेकर आणि पंचायत समिती गणातून आहेत गजानन ओलेकर यांची मालकीन मीना गजानन ओलेकर. या दोन्हीही उमेदवारांना कुची गटातून भरघोस मताने निवडून देण्याची आम्ही हमी बांधली आहे आणि त्याप्रमाणे आम्ही त्यांना निवडूनही देणार आहोत.
त्यांचं चिन्ह काय आहे, काय सांगाल काय?
काशीलिंग कोळेकर यांचं घड्याळ चिन्ह आहे आणि गजानन ओलेकर यांचं कमळ चिन्ह आहे.
इंद्रजीत कोळेकर उभा आहेत. इंद्रजीत कोळेकर सर यांचं चिन्ह घड्याळ आहे असं तुमचं म्हणणं आहे, बरोबर का?
हो. हो, बरोबर.
बोला पुढे.
होय होय.
आता वयोवृद्ध व्यक्तींचं आपण जाणून घेतलेलं आहे, त्याचबरोबर तरुण पिढी आहे. दादा, काय सांगाल?
कुची जिल्हा परिषद गणामधून आपले इंद्रजीत कोळेकर यांना उमेदवारी मिळाली. महायुतीचे उमेदवार म्हणून त्यांना घोषित करण्यात आलं आणि मागच्या काळामध्ये ज्यावेळी लोकसभेला होते त्यावेळी लोकसभेमध्ये महायुतीची सत्ता आली, पण आपण महायुतीच्या उमेदवाराचा आपल्या जिल्ह्यामध्ये पराभव झाला आणि विधानसभेला सुद्धा तीच परिस्थिती अनुभवाला आली. आता जिल्हा परिषदेची निवडणूक ही शेवटची निवडणूक, या तालुक्यामध्ये निधी आणण्याची ही शेवटची निवडणूक आहे. ह्या निवडणुकीमध्ये समाजाने असेल, या मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनींनी BJPच्या किंवा पूर्ण राष्ट्रवादी BJP ह्या संयुक्त आघाडीच्या उमेदवाराला विजयी करावं आणि निधी आणण्याचा एक मार्ग मोकळा करून द्यावा ही या सगळ्या जनतेकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि
या उमेदवाराचं चिन्ह नेमकं कोणतं आहे?
या उमेदवाराला आपण राष्ट्रवादीच्या अजित पवारजी यांच्या पक्षाचं घड्याळ चिन्ह आहे.
आता आपण दुसरीकडे जातोय. पैलवान, आता तुमच्याकडे येतो. आम्हाला एक सांगा की इंद्रजीत कोळेकर यांच्याविषयी तुमचं म्हणणं काय असणार आहे?
कर्तृत्वानं आणि धडाडीचं नेतृत्व त्यांचं आहे आणि आपल्या नांगोळा ग्राम नांगोळ्यातील सर्व लोकांकडून त्यांना पूर्णपणे आम्ही पाठिंबा आमच्याकडून आहे आणि पूर्ण मताधिक्यानं त्यांना आम्ही निवडून आणणार आहे. आणि अजितदादा स्वर्गीय यांच्या खाली आणि आम्हाला पूर्णपणे एक म्हणजे मी सांगायचं म्हणजे आपण म्हणतो आज नेते खासदार वगैरे असतात, त्यांच्या घरातले कोणाला तर द्यायचं एक उमेदवार द्यायचा किंवा आणि काय करायचं न करता आम्हाला एक चांगला कार्यकर्ता उमेदवार दिलेला आहे. मी त्यांचा आभार मानतो आणि आम्ही यांना पूर्णपणे अजितदादांच्या स्वर्गीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली
पाठिंबा म्हणजे पाठिंबा म्हणाय
घड्याळाच्या चिन्हासमोर
घड्याळील चिन्हासमोरील बटन दाबून सर्व जनतेने यांना सहकार्य करावे आणि इंद्रजित नाईक, इंद्रजित कोळेकर यांना प्रचंड बहुमतानं निवडून द्यावं.
सर्व जनतेने सहकार्य करावे आणि इंद्रजित कोळेकर.
मी एवढंच त्यांच्याशी आभार.
एकंदरीत पाहता आता आपल्या सोबत इंद्रजित दादा कोळेकर आहेत. दादा, मला एक सांगा, इकडे या, इकडे या. तरुण आहेत आणि एकंदरीत पाहता इंद्रजित दादांचे कट्टर कार्यकर्ते पण आहेत आणि त्याचबरोबर पहिल्यापासूनच इंद्रजित दादांच्या पाठीशी असणारे आमचे इंद्रजित दादाचे मित्र आणि पाहुणे पै नातेवाईक आहेत.
पाहुणे, नातेवाईक.
धनाजांना इंद्रजित दादांसाठी काय सांगाल? काय वाटतंय तुम्हाला?
इंद्रजित दादांना भरघोस मतानं निवडून घड्याळा चिन्हावर
घड्याळ चिन्हावर आम्ही बटन.
बटन दाबून प्रचंड मताने विजयी करतो. निवडून.